सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस पडत आहे. नैसर्गिक आपत्ती अचानक येत असली तरी संभाव्य आपत्तींना यशस्वीपणे सामोरे जात त्यातून होणाऱ्या हानीचं प्रमाण कमी करण्यासाठी सदैव दक्ष राहावे. सर्व विभागांनी परस्पर समन्वय राखून मदत कार्य आणि माहितीचे आदानप्रदान गतीने करावे. तर सर्व यंत्रणांनी एक टीम म्हणून कर्तव्य भावनेने अलर्ट मोडवरती काम करावं. आपत्तीच्या प्रसंगी शासन जनतेच्या पाठीशी असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यात निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा व जनजीवन सुरळीत होण्यासाठी करण्याच्या उपाययोजनांसाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक शनिवारी पार पडली आहे. पालकमंत्री नितेश राणे पुढे म्हणाले, पावसामुळे वीज संबंधित अनेक तक्रारी प्राप्त झाल्याने या विभागाने अधिक सतर्क राहावे. कर्मचाऱ्यांनी अलर्ट राहून वीज पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी आणि भविष्यात महावितरणाच्या दुरुस्ती कामांसाठी विशेष पॅकेज आणणार असून या पॅकेजमधून जिल्ह्यातील विजेचा प्रश्न हा कायमचा सोडवण्यात येणार असल्याचं नितेश राणे यांनी या बैठकीत स्पष्ट केलंय.
मेंटेनन्सच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे पाहिजे ते आहे तुमच्याकडे, त्या लागणार काय ना? पण आपण डीपीडीसीतून कशाला द्यायचं साहेब? मी तुम्हाला काय बोलतो, आता आपण डीपीडीसी सिंधुरत्न कुठल्यातून पैसे द्यायचे नाही, एमएसईबीत पैसे द्यायला. एमएसईबी मी फडणवीस साहेबांशी स्वतः बोलून आलेलो आहे. आता एमएसईबी कडून तुम्हाला सगळे पैसे देतो मी. मी तुम्हाला स्पेशल पॅकेज करून आणणार आहे सिंधुदुर्गासाठी, ते तयारी करून मी आलेलो आहे. फक्त तुम्ही तालुका निहाय, गाव निहाय कुठलाही विषय राहता कामा नये ही जबाबदारी तुमची. नाहीतर तुम्ही लिस्ट द्याल आणि नंतर मला पैसे आणल्यानंतर बोला साहेब हे जरा काही कामं राहिलेली आहेत ना, हे जरा विसरलो आम्ही टाकायला, असं चालणार नाही.